चिंगे, अगं ऐक ना, मी काय म्हणतोय चिंगे, अगं ऐक ना, अगं काय सांगा तुला, काल आहे ना माझ्या मित्राचं आणि त्याच्या बायकोचं लय बेकार मी पाहिलं बघ घरात.
काय हो?
काल संध्याकाळी रविवार असल्यामुळे गेलो संध्याकाळी मित्राला भेटायला, ते नवरा बायकोचं चालू होतं, मला तर जाऊनच पस्तो आलं होतं त्यांच्या घरी.
तुम्हाला ती सवयच पडली ना, लोकांच्या घरात काय चालू आहे डोकून पाहायची सवय.
अगं पहिलं पाहिलं मी, मी म्हटलं काहीतरी असं वेगळं, तर पाहत होतो डायरेक्ट काय एवढं.
नाही, निर्लज्जवानी.
त्याची बायको असं मला माहिती, त्याची बायको ना प्रत्येक वेळी करायलाच मानते ते, प्रत्येक वेळी करायला, प्रत्येक वेळी.
ती करायला बघती, ते काय करत नसेल का? काय बोलायचं खुशाल म्हणे, रोज त्याची बायकोच म्हणते म्हणे.
मला तेच नाही एवढं वाटत, त्याची बायको जर रात्र मला माहिती.
दोघं पण आत्रापाच असतात ना, ते दोघं लगेच दोष द्यायचा तिला.
दोघं पण कसं, अरे आठ दिवसातून माणूस एकदाच घरी राहतो ना, तिला अक्कल नको का आठ दिवसातून? आता मला सांग, आम्हाला जायचं होतं काल पार्टीला, हा पार्टीला नाही जायचं म्हणजे अजिबात, तुम्ही घरीच थांबायला पाहिजे ना, आपल्याला आज हे करायचं ते करायचं, हे करायचं ते करायचं, तुम्ही घरीच थांबायला पाहिजे म्हणून पार्टीला येऊन नाही देत. मग याच्या अर्थ मग म्हटलं जाऊ दे, नाही आलं तर संध्याकाळी गेलो भेटायला, त्यांचं चालू होतं घरात. अरे भंगार बाय आजकाल.
चालू होतं त्यांचं लगेच.
मग पाहिलं मी घरात डायरेक्ट जाऊन, आतमध्ये जाऊन,
तुला लाज कशी वाटत नाही? खुशाल बरोबर येऊन वर ताण घेऊन सांगता चालू होतं म्हणे, पाहत होतो मी.
त्याच्यात काय लाज वाटण्यासारखं आहे?
त्यांचं चालू होतं, तुम्ही पाहत बसले कवर एक तास.
मग काय त्याच्यात, त्याच्यात काय मग लाज वाटण्यासारखं ते?
काय रंदी कुठं ज्ञान आणि ज्ञान ज्ञान कुठं ठेवून आले काय माहिती.
हा
लाज नसल्याने खुशाल म्हणते म्हणे चालू होतं त्यांचं.
तू काय डोक्यावर पडली का ग?
तुम्हीच डोक्यावर पडले ते, आम्ही नाही असे उद्योग करत आहे.
चेहरा डोक्याचा भाग नसल्यासारखी वागते. मग काय झालं पाहिले नाही काय होते? हा शेखरम नाही तर.
मग बघितलं असेल तर तुमच्या तुम्ही मनात ठेवून घ्यायचं ना, तुम्ही कशाला येऊन सांगता काय त्याची बाई काय तर तेच म्हणते, काही हाताने वडून येते का चल चल म्हणून.
अरे पण सांगितलं ना, तू पण तशीच करते, तू पण तशीच करते कधी कधी.
मी कधी बोलले तुम्हाला?
कधी बोलले म्हणजे करते.
कधी बोलले तुम्हाला? मी असं तुम्हाला म्हणते कधी रात्र दिवस जरा म्हणून.
चालाचा विषय काय आला त्याच्यात?
मग
ते दोघांचं भांडण चालू होतं, मी पाहिलं ते घरात. चला म्हणजे काय विषय आला त्याच्यात? मी जी गे- मी नेमकं दारात गेलो आणि त्यांचे चालू होते दोघांचे भांडणं, मी थोडं वेळ थांबून पाहिलं मग.
सांगता येत नाही का अगोदर सांगता येत नाही का तुम्हाला?
ए, काय
दोघांची चालू आहे ते ह्याने. बायको आता
तू पण तसंच आहे, मिनटं मिनटाला केस धर आणि हे धर. त्याची बायको अशीच आहे. तुम्ही एकमेकांचं
तुम्ही बोलत नाहीत का? तुम्ही बोलत जा नीट, नीट बोलत जायचं ना जरासं, नीट बोलायचं, नीट करायचं ना.
तुम्ही दो तुम्ही दोघं आहे ना एकमेकांचं पाहूनच करताय, मला माहिती आहे.
तुम्ही
तुम्ही दो म्हणजे आमच्याशी भांडणं, तुम्ही दोघे ना एकमेकांशी पाहताय आणि ती एक तुला सांगते आणि तू तिला सांगते, म्हणून ते दोघं आहे ना चा- जात.
काय करता? आम्ही नाही, तुम्ही तुम्ही तुम्हीच डोक्यात घेऊन एकमेकाचं पाहता आणि आता करता इथं.
काय नाही करत आम्ही, उलट दारू बिरू पित नाही आम्ही, चांगले लोक आहे आम्ही. तुम्हाला आहे ना कसे करायचे भांडणं ते तुम्हाला माहिती आहे, तुमच्या डोक्यात बसते ते, आमच्या नाही बसत ते. माणसं येत्या जात्या घरामध्ये, काय कुठं करावं, गपचूप निघून आलो माहिती का मी घरातून, भांडण चालू असतं.